नगरपालिकेच्या रणांगणात जिल्ह्याच्या राजकारणाची मोडतोड, बदलत्या निष्ठा आणि विस्कटलेली समीकरणं. ज्यांनी खांद्याला खांदा लावून लोकसभेच्या आणि काही ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, तेच नेते आणि कार्यकर्ते आज नगरपालिकांच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात ऊर फाटेपर्यंत ओरडतायत. कालचे कट्टर शत्रू अचानकपणे मित्र होऊन एकमेकांच्या मांडीला मांडी लावतायत. सातारा जिल्ह्याच्या राजकारणाची नगरपालिकांच्या निवडणुकीमुळं पूर्ण मोडतोड झाली असून राजकीय नैतिकतेचे धिंडवडे निघून नवीन समीकरणं आकाराला येत आहेत. लोकसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र म्हणजेच महायुतीत होते. विधानसभेलाही बहुतांश ठिकाणी हीच परिस्थिती कायम राहिली. महायुतीनं महाविकास आघाडीच्या विरोधात एकत्रित प्रचार मोहिमा राबवत महाविकास आघाडीच्या नेत्यांवर एकत्रितपणे तोंडसुख घेतलं होतं. मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या तसतसे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आपले पक्ष मजबूत करण्यासाठी महायुतीतील मित्रपक्षांच्या नेत्याच्या प्रतिस्पर्धकांनाच आपल्या पक्षात घेण्याचा प्लॅन सुरू केला. भाजपनं अनेक शत्रूंना पक्षात घेतलं तर अजित पवार गटानं काँग्रेस आणि शरद पवार गटातील नेत्यांना आपल्या बाजूला खेचलं. या घुसखोरीमुळं नगरपालिका निवडणुकांपूर्वीच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्र्यांमध्येच थेट वाकयुद्ध सुरू झालं. विशेषतः ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्यात चांगलीच जुंपली होती. हेच मतभेद त्यांनी नगरपालिका निवडणुकीतही पुढे नेले. मकरंद पाटील यांच्या वाई नगरपालिकेत जयकुमार गोरे यांनी लक्ष घातलं तर जयकुमार गोरे यांचा इलाका असलेल्या म्हसवड आणि रहिमतपूर नगरपालिकेत मकरंद पाटील आणि खासदार नितीन पाटील यांनी लक्ष घातलं. या दोघांच्या युद्धामुळं महायुतीतच तणाव निर्माण झालाय. कराड नगरपालिकेची परिस्थिती तर या विस्कटलेल्या समीकरणाचं उत्तम उदाहरण आहे. विधानसभेला भाजप नेते डॉक्टर अतुल भोसले आणि शिवसेनेचे राजेंद्र यादव एकत्र होते, पण आता दोघांची एकमेकांविरोधात पॅनल्स उभी आहेत. राजेंद्र यादवांच्या प्रचाराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले तर भोसलेंसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले.
लोकसभेला आणि विधानसभेला एकनाथ शिंदेंच्या विरोधात असलेले बाळासाहेब पाटील कालच्या कराडच्या सभेत चक्क एकनाथ शिंदेंच्या मांडीला मांडी लावून बसले होते. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत एकमेकांविरोधात लढलेले बाळासाहेब पाटील आणि उदयसिंह उंडाळकर कराड नगरपालिकेला एकत्र आले आहेत. मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत विधानसभेला पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत असलेले मनोहर शिंदे आज भाजप नेते अतुल भोसले यांच्यासोबत बसतायत. रहिमतपूर नगरपालिकेत तर युती आघाडीची खिचडीच झाली आहे. विधानसभेला राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेले सुनील माने आणि शिवसेना शिंदे गटात असलेले वासुदेव माने आता रहिमतपूरला एकत्र आलेत. सुनील माने आता अजित पवार गटात असून या आघाडीच्या प्रचाराला शिवसेना नेते आणि पालकमंत्री शंभूराज देसाई जात आहेत. दुसरीकडे याच सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरात शिवसेना शिंदे गटाची लढाई राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाविरोधात आहे. एकाच जिल्ह्यात महायुतीचे घटक पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी मित्र आणि वेगवेगळ्या ठिकाणी शत्रू म्हणून वागतायत. फलटण येथील राजघराण्यातही असेच बदल झालेत. लोकसभा आणि विधानसभेला तटस्थ राहिलेले आणि त्यांचे कार्यकर्ते तुतारी सोबत असलेले रामराजे नाईक निंबाळकर फलटण निवडणुकीत थेट शिंदे गटाच्या व्यासपीठावर आले आहेत. राजे गटानं शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून धनुष्यबाण हाती घेतलाय. लोकसभा विधानसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मदत करणारे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आता रामराजेंच्या व्यासपीठावर दिसत आहेत. एकूणच सातारा जिल्ह्यात एकमेकांसोबत लोकसभा विधानसभा लढलेले नेते आणि कार्यकर्ते नगरपालिकांच्या निवडणुकीत पूर्णपणे दुभंगले आहेत. निष्ठा, तत्व आणि पक्षीय शिस्त बाजूला सारून सत्ता आणि स्थानिक वर्चस्व हेच एकमेव ध्येय या निवडणुकीत दिसतंय. हा राजकीय गोयंदा नगरपालिकांच्या निवडणुकीपुरता मर्यादित नसून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत जिल्ह्याच्या राजकारणाची आणखीन मोडतोड होण्याची शक्यता आहे. या बदललेल्या राजकीय समीकरणांबद्दल किंवा सातारा जिल्ह्यातील इतर राजकीय घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि पाहत रहा lokvrutta. नमस्कार.